घेऊया दोन्ही, रत्नागिरी आणि चिपळूण.
थांब थांब.
सामाजिक कार्यकर्ते विद्याजी महाकाळ, आपलं मनापासून स्वागत संघर्ष क्रीडा मंडळ चिपळूणच्या वतीने.
थोडं हात ठेव.
फर्स्ट आहे हा, फर्स्ट आहे.
फर्स्ट एड आहे.
लूज नको राहू.
क्रीडांगण क्रमांक 2 आपण वळूया. चढाईसाठी रोहन उके येतोय आक्रमण चढवण्यासाठी. हा गुणवान खेळाडू या ठिकाणी आपण पाहताना. तर क्रीडांगण क्रमांक 3 वर एक सुंदर पकड केली आहे चिपळूण बस संघानं. 71वी रत्नागिरी जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा जर्नी विथ निखिल याच्या माध्यमातून त्याचा स्तर थेट प्रक्षेपण केलं जात आहे. निखिलजी, मनापासून आभार आपले संघर्षाच्या वतीनं. एक देखणी स्पर्धा, डोळ्याचं पारणं फेडणारी स्पर्धा म्हणून या संघर्षाच्या स्पर्धेकडे आपण पाहत आहोत. विद्युत प्रकाश ज्योतातल्या या देखण्या स्पर्धेचा आपण यजमान अर्थात चिपळूण तालुका. Avishkar Salvi on fire on court number 2. एक नेत्रदीपक अशी लढत होत असताना आणि इथं एक जबरदस्त अशी स्ट्रगल जरूर पाहतोय आपण खेडच्या माध्यमातून क्रीडांगण क्रमांक 2 साठी. क्रीडांगण क्रमांक 3 कडे आपण जर वळलं तर महिला गटात चिपळूणकडून आक्रमण चढवलं जात आहे.
हो, पाय स्लिप झाला सर, पाय स्लिप झाला आणि बोनस देत आहे.
देख के, देख के.
बरोबर आहे सर. बोला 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 ना, सगळे पब्लिक आहे.
अनेक मान्यवर अतिरिकांनी या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
वर तू वर.
क्रीडांगण क्रमांक 3 कडे जर आपण पाहिलं तर प्रेरणा कांबळेची असणारी आक्रमण जरूर पाहिलं त्या ठिकाणी. क्रीडांगण क्रमांक 2 वरती इथं पकड जरूर करतायत खेडचा असणारा चेंडू. मोठा खेळाडू आहे रोहन उके याची पकड या ठिकाणी होताना क्रीडांगण क्रमांक 2 वर. शुभम बिरसे खेडच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्याला गेल्या अनेक वर्ष गुणवान खेळाडू आहे.
हा शुभम पिरसे आक्रमण चढवतो. क्रीडांगण क्रमांक 2च्या दिशेने आपण वळूया. ओळख परेडसाठी क्रीडांगण क्रमांक 1 वर मी नितीन कदम यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे असणारे प्रमुख अतिथी सन्मान्य दीपक शेठ वारे, सन्मान्य प्रसादजी, सन्मान्य दीपकराव शिंदे, या विजय शेठ चितळे, रवींद्रजी लवेकर, अरुणजी चला, अरुणजी भाऊशेठ, रत्नागिरीची टीम आहे या, भाऊशेठ मयेकर,
मार मार के मार मार वेडी आहे.
सर्व अतिथीगणांच्या साक्षीने आपण क्रीडांगण क्रमांक 1च्या दिशेने जातोय. TWJ infrastructure हे या क्रीडांगणाचं असणारं नामकरण आहे. आपण याच क्रीडांगण क्रमांक 1 वरची ही लढत पाहतोय. चिपळूण आणि रत्नागिरी यांच्या दरम्यानची लढत त्या ठिकाणी संपन्न होते. एक नेटनेटक्या संयोजनाची असणारी देखणी स्पर्धा, संघर्षाची खूप मोठं असणारं.
क्रीडांगण क्रमांक 1 चिपळूण ब विरुद्ध रत्नागिरी ब या सामन्यासाठी सरपंच समित घाणेकर, पंच संदेश झगडे, पंच श्रीकांत तोडणकर, गुणलेखक प्रभू हंबर्डे, सहाय्यक गुणलेखक निलेश खेडेकर, सहाय्यक गुणलेखक रुशांत शिंदे, तिसरी चढाई Yogesh Kadam, Rupesh Kadam.
Thank you Rupesh. Deepakji Ware, Nitinji Kadam, Arunji Kadam, Bhau Mayekar, Ravindra Lavekar, Deepak Shinde, Vijay Chitre, Prasad Khatu आणि महादेव उर्फ बाळा कदम हे सगळे असणारे आपले जे सिनियर्स आहेत त्यांना या ठिकाणी ओळख परेडसाठी घेऊन जाताना निहार कोळे, आमचा जम्बो पंच पॅनल त्या ठिकाणी आपण पाहताना क्रीडांगण क्रमांक 1च्या दिशेने आपण वळतो. अत्यंत लक्षवेधी अशी लढत. चिपळूणचा असणारा हा यजमान संघ श्रेयस शिंदे याच्या नेतृत्वावरती खेळणारा हा या स्पर्धेतला चिपळूण बचा असणारा संघ आहे. तर दुसरा रत्नागिरी बचा असणारा संघ, रत्नागिरी तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष अजिंक्य धुंदूर आणि अनेक वर्ष रत्नागिरी जिल्ह्याला ज्यांनी रिप्रेझेंट केलं त्या सचिन साळवी, महापुरुष रत्नागिरी. या ठिकाणी ओळख परेड झालेले आहे. मी दीपकजी वारे साहेब यांना विनंती करतो, कामधेनू बिल्डकॉनचे सन्मान्य संचालक आपण या ठिकाणी सन्मान्य दीपक शेठ वारे या स्पर्धेचे आपले प्रायोजक.
पायात लक्ष ठेव, पायात लक्ष ठेव. तू पण टाकू नको बाय.
तिन्ही कोर्ट्सवर अत्यंत दमदार अशा लढती आपण या ठिकाणी पाहणार आणि अशा लक्षवेधी लढतीतून रत्नागिरी जिल्ह्याचा संघ पुरुष आणि महिला गटाचा आपल्याला निवडायचा आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं आलेल्या अतिथीगणांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. कबड्डीसाठी ज्यांनी भरभरून असं योगदान दिलं त्या सगळ्या रत्नांना या ठिकाणी.